नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की इंडियन आर्मी म्हणजेच काय, इंडियन आर्मी AROबद्दल आपण म्हणू शकतो ही मोठी अपडेट आहे. यानुसार जर आपण अपडेट पाहिली तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. तुम्हाला सिम्पल जी अपडेट पाहायची असेल तर ऑफिशियल ही आलेली आहे. म्हणजेच काय, तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर directly join Indian army type करायचं आहे. टाईप केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे एक वेबसाईट ओपन होईल पहिलीच. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला कॅप्चा कोड फिल करायचा आहे. कॅप्चा कोड फिल झाल्यानंतर मित्रांनो, जे तुम्हाला इथे दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही जर नोटिफिकेशन क्लिक केलं, त्याच्यावरती क्लिक केलं तर ऑफिशियल नोटिफिकेशन काय आहे की जे आता सेकंड फेजची जी काय एक्झाम आहे ती मित्रांनो आपल्या फेब्रुवारी महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होणार आहे. म्हणजे ऑल इंडियामध्ये जे काय ARO आहेत आपली, जसं आपण महाराष्ट्रामध्ये आपली ARO Pune येते, ARO Mumbai येते, ARO Kolhapur, त्यानंतर ARO Sambhajinagar येते. तर अशा प्रकारचे ज्या काही ARO आहे मित्रांनो, या ARO जवळजवळ 1 तारखेपासून आपण म्हणू शकतो म्हणजे पहिल्या वीकमधून सुरू होणार आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे जे लास्ट गेल्या वर्षी जी काही मुलं राहिली होती आपण म्हणू शकतो, किंवा आत्ता जी काही मुलं सुरू होत आहेत, 18+ होत आहेत, त्यांच्यासाठी ही खूप गुड न्यूज आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आधीपासून प्रॅक्टिस केली, ज्यांनी ज्यांनी हे भरतीची तयारी केली, नक्कीच यावर्षी त्यांना चान्स आहे का तर आहे. परंतु आत्ताचा हा व्हिडिओ आत्तापर्यंत बघून तुमचा झाला असेल तर हा व्हिडिओ संपलेला नाही आहे. याच्या पुढे खरा व्हिडिओ सुरू होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, की भरती होण्यासाठी आपल्याला काय लागतं? प्रत्येकजण काय म्हणतं की आपल्याला फिजिकल चांगलं लागतं, आपला अभ्यास चांगला लागतो आणि आपलं मेडिकल चांगलं लागतं. ह्या तीन गोष्टी ते इम्पॉर्टंट आहेतच, परंतु याच्या व्यतिरिक्त एक म्हणजे तुमचे डॉक्युमेंट ओके असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे भरती कधी आहे आणि कशी आहे हे सुद्धा माहीत असणं तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं भरती होणं गरजेचं आहे. आणि भरती कधी आहे आणि कशी आहे हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आत्ताच तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. पूर्णपणे ही गोष्ट मोफत आहे. कारण की काय होतं मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी काही भरती अशा येऊन निघून जातात, परंतु आपल्याला कळत नाही की भरती कधी आले आणि कधी गेले. आणि एखादा गावातला मुलगा भरती झालेला असतो आणि तेव्हा आपण म्हणतो अरे यार ही भरती कधी आली होती मला माहीतच नाही आहे. तर या गोष्टी जाणून घेण्यासाठी मित्रांनो मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेन, तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन तर नक्की प्रेस करा. फ्री आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन दाबली तर नक्कीच तुम्हाला कुठे ना कुठे या गोष्टींचा फायदा होईल. जर तुम्ही भरती झाला नसाल किंवा तुमचं एज पार झालं असेल, एनिथिंग काही असेल, तर कुठेतरी तुम्ही तुमच्या मित्राला, तुमच्या घरातल्या कोणाला तरी तरी सांगू शकता की अशा प्रकारची भरती आली बाबा, तू ही भरती ट्राय कर. तर आजचा हा व्हिडिओ तसाच इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजेच काय की आत्ता हा जो पहिल्या वीकमध्ये AROचे फॉर्म निघणार आहेत ते फॉर्म भरण्यासाठी काही डॉक्युमेंट्सची गरज पडते मित्रांनो. ते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे जर असतील तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि भरला तरच त्याला काहीतरी अर्थ राहतो. तर ते कोणकोणते डॉक्युमेंट आहेत, कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे आपल्याला ते डॉक्युमेंट काढायचे आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती आणि जी आता येणारी SSC GD आहे याच्याबद्दल जर इम्पॉर्टंट व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूस बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरू करायच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचं Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो, डॉक्युमेंट्सबद्दल प्रत्येकाला बऱ्यापैकी नॉलेज असतं का जास्त, का भरती करतोय आपण, भरती करताना जे विद्यार्थी अकॅडमी लावतात त्यांच्यासाठी तर सगळ्या गोष्टी ऑलरेडी त्यांना दिली जातात आणि त्यांना सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या जातात. पण जे विद्यार्थी अकॅडमी लावत नाहीत त्यांच्यासाठी कुठेतरी ह्या गोष्टी कचकट होऊन जातात. अकॅडमीमधून मला एक लक्षात आलं मित्रांनो, जर तुम्हाला आपली अकॅडमी लावायची असेल, ऑलरेडी SSC GDचे फ्री लेक्चर आपल्या चॅनलवरती येत असतात मॅथ्सचे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आणि जर तुम्हाला फिजिकलसाठी अकॅडमी, आर्मी भरतीसाठी किंवा पोलीस भरतीसाठी अकॅडमी लावायची असेल तर सिम्पल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला एक ग्रुप आहे अकॅडमी स्पेशल बॅचचा, किंवा एक मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली कॉल करून तिथे अकॅडमीबद्दल आपल्या विचारू शकता किंवा त्या ग्रुपमध्ये जॉईन झालं तर आम्ही तुम्हाला कॉल करू. अकॅडमीबद्दल तुम्हाला अजून एक मित्रांनो गोष्ट सांगेन की जर तुम्ही अकॅडमी लावलीत, निदान 3 महिन्यासाठी जरी अकॅडमी लावली तर कुठेतरी भरतीचा एक अनुभव येऊन जाईल आणि त्याचा फायदा तुम्हाला आजीवन मिळेल का तर मिळेल, कारण वर्दी मिळवण्यासाठी कुठला तरी एक प्लॅटफॉर्म असणं खूप गरजेचं आहे. अजून एक मित्रांनो गोष्ट तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल सांगतो, ते म्हणजे काय तर तुमचे कोणतेही डॉक्युमेंट जे इम्पॉर्टंट मी तुम्हाला पुढे सांगणार आहे ते इम्पॉर्टंट डॉक्युमेंट मित्रांनो, जेव्हाही भरती निघते, एनिथिंग, पोलीस भरती असू द्या, SSC GD असू द्या, army bharti असू द्या, कोणतीही भरती असू द्या, त्या भरतीच्या शेवटच्या डेटच्या आधीचे डॉक्युमेंट असणे खूप गरजेचं असतं. कधी कधी काय होतं मित्रांनो, आपल्या आसपासचे जे विद्यार्थी, याच्या आधी मला खूप अनुभव आला, मला व्हॉट्सअपला मेसेज आले, काही कमेंटसुद्धा आल्या की सर माझा डोमासाईल सर्टिफिकेट किंवा माझं हे कास्ट सर्टिफिकेट माझं किंवा माझं हे सर्टिफिकेट ते सर्टिफिकेट माझं ह्या डेटचं आहे तर मी भरती होऊ शकतो का? जर तुमचं कोणतंही सर्टिफिकेट जर तुमच्या भरतीच्या लास्ट डेटच्या नंतरचं असेल तर मित्रांनो क्षमा करा, तिथे तुम्ही भरती होऊ शकणार नाही आहे. त्याच्यामुळे हे जे सर्टिफिकेट आहेत ते तुमचे पूर्णपणे लास्ट डेटच्या आधी असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच हा मी मित्रांनो व्हिडिओ बनवतो. म्हणजेच आत्ताच तुम्ही ते जर अप्लाय केलं तर नक्कीच फेब्रुवारीच्या 15 तारखेच्या आधी तर तुमचे डॉक्युमेंट निघतील आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जर समजा फॉर्म निघायला सुरुवात झाली तर निदान 20 ते 25 तारखेपर्यंत फॉर्म आपली डेट सुरू राहील. त्याच्यामुळे मित्रांनो काय होईल की आपल्याला ते डॉक्युमेंट इथून पुढे वापरता येतील. तर सगळ्यात पहिले डॉक्युमेंट मित्रांनो ते म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट. आपल्या सेतूमध्ये जावा, तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट मिळून जाईल. आणि जर ते माहीत नसेल कसं काढायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला पोलीस भरतीचा व्हिडिओ आहे, त्याच्यावरती डायरेक्टली तुम्हाला सगळ्या गोष्टी कशा काढायच्यात, काय करायचं हे दिलेलंच आहे, किंवा इन फ्युचर त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओसुद्धा मी घेऊन येईल. तर डोमासाईल सर्टिफिकेट काढणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमचं मूळ रहिवासी सर्टिफिकेट असतं ते, त्याच्यामध्ये तुम्ही मूळ रहिवासी कुठले आहात हे लिहिलेलं असतं.
आता याच्यामध्ये एक प्रश्न उभा राहतो ते म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेटचा काळ किती आहे किंवा एज किती आहे त्यामध्ये, म्हणजे किती वर्षापूर्वीचं डोमासाईल सर्टिफिकेट चालतं. मित्रांनो, कसं होतं की डोमासाईल सर्टिफिकेट आपलं कितीही जुनं चालतं, कारण की आपला जो मूळ निवास आहे कधीच बदलत नाही आहे. म्हणजे महाराष्ट्र तर महाराष्ट्र जे काय आहे ते जसं प्रत्येकाचं स्टेट त्यामध्ये लिहिलेलं असतं. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगेल, जर तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट 3 ते 4 वर्षापूर्वीचं असेल तर एक 50-60 रुपये लागतील, नवीन काढून घ्या ह्या वर्षाचं. नेक्स्ट येते म्हणजे एज्युकेशन सर्टिफिकेट, म्हणजे तुमचे जे काय एज्युकेशन सर्टिफिकेट आहे, जेवढे 10वी पास, 12वी पास, ग्रॅज्युएशन, ज्या काही डिग्र्याज असतील, MSc IT असेल, कम्प्युटर कोर्सेस असतील, ते सगळे घ्या, एक सोबत ठेवा ते सगळ्या गोष्टी. आणि त्यांचे जे रजिस्टर नंबर आहेत मित्रांनो, ते तुमच्या मेल IDवरती ड्राफ्टमध्ये ठेवा, त्याच्यानंतर तुमच्या IDमध्ये लिहून ठेवा किंवा अदर जे काही घरामध्ये काय एक दोन ठिकाणी असे लिहून ठेवा, म्हणजे जर कधी गहाळ झाले तर एकदम सिम्पल सापडावेत. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो ते म्हणजे तुमचं 10वीचं सर्टिफिकेट सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण की रिझल्ट आणि सर्टिफिकेट, कारण की तेच तुमच्या आर्मी AROच्या भरतीसाठी लागतं. आणि दुसरं म्हणजे तुमचं 8वीचं सर्टिफिकेट. म्हणजेच काय मित्रांनो, हे मी का सांगतो तुम्हाला, कारण की जे ट्रेड्समॅनमध्ये भरती करतात मित्रांनो मुलं, त्यांच्यासाठी तर 8वी पास असणं इथं क्वालिफिकेशन खूप गरजेचं आहे. पण मित्रांनो, मुलं काय करतात, 10वी पासवरती फॉर्म भरतात आणि तिकडे तिथेच ते रिजेक्ट होतात, कारण गव्हर्नमेंट नियमानुसार 8वी पासच इथे सांगितलेलं असेल, तिथे तुम्हाला 8वी पासचं सर्टिफिकेट आणि 8वी पासचा रिझल्ट तोच लागतो, तेव्हाच तुम्ही इथे हा ट्रेडमॅनचा फॉर्म भरू शकता. यासाठी सिम्पल मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या शाळेमध्ये आत्ताच जायचं आहे. जेव्हा तुम्ही हा फॉर्म बघत असाल, जर तुम्ही हा व्हिडिओ आपला सकाळी 10 ते 5 पर्यंत बघत असाल तरच तुम्ही आत्ताच शाळेत जा. 5 नंतर तुमच्या शाळा बंद आहेत आणि सकाळी 10च्या आधी शाळा बंद असतील I think, तर त्यानंतर तुम्ही जाऊ नका, कारण एखादा विद्यार्थी 9 वाजता रात्रीचा बघत असेल तो आत्ता जाऊन बसला तर वेगळं काहीतरी घडेल. त्यामुळे तुम्ही जर आत्ता व्हिडिओ पाहत असाल वर्किंग टाईममध्ये, तुम्ही आत्ताच जा आणि शाळेमध्ये जाऊन ह्या गोष्टींची इन्क्वायरी करा, नक्कीच तुम्हाला त्यामध्ये काहीतरी तथ्य मिळून जाईल आणि ते सर्टिफिकेट तुम्ही मिळवा. तर तुमचं 8वीचं सर्टिफिकेट झालं, 8वीचा दाखलासुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे आपले जाती प्रमाणपत्र तुम्हाला सुद्धा इथे लागणार नाही. त्याच्यामध्ये सुद्धा एजचं काही मॅटर करत नाही, म्हणजे तुमचे 4-5 वर्षापूर्वीचं जरी असेल तरी चालतंय, परंतु ते दाखवून तुम्ही नवीन सर्टिफिकेट घेऊ शकता. त्यानंतर रिलिजन सर्टिफिकेट म्हणजे तुमचा धर्म, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अशा प्रकारचं एक सर्टिफिकेट असतं. मोस्टली ते आपल्या महाराष्ट्रामध्ये निघत नाही मित्रांनो I think, परंतु ते जे आपलं धर्म जो आहे आपल्या मित्रांनो, तो धर्म आपल्या कास्ट सर्टिफिकेटमध्ये ऑलरेडी नमूद असतो, त्याच्यामुळे त्याची काही गरज पडत नाही, पण जर मिळत असेल तर घेऊ शकता. त्यानंतर स्कूल कॅरेक्टर सर्टिफिकेट एक लागतं मित्रांनो, म्हणजे तुमचं शाळेतील वर्ताव कसा आहे. तर यासाठी सिम्पल मित्रांनो, जर तुम्ही 8वी पासवरती फॉर्म भरणार असाल तर तुमचं 8वीमध्ये ज्या स्कूलमध्ये असाल मित्रांनो त्याच स्कूलचं तुम्हाला ते कॅरेक्टर सर्टिफिकेट आणावं लागणार आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही 10वी पासवर भरती करत असाल, तुमचं 10वी पास म्हणजे 10वीला ज्या शाळेमध्ये होता तर त्याच शाळेचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं आणावं लागणार आहे.
काही विद्यार्थी मित्रांनो कसे असतात, पुण्या मुंबईमध्ये राहतात आणि त्यांची 10वी आणि 8वी गावामध्ये झालेली असते. मग आत्ताच तुम्ही एखादा दिवस काढून गावाला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं ते म्हणजे तुमचं गावातलं कॅरेक्टर सर्टिफिकेट. म्हणजेच काय मित्रांनो, तुमच्या गावामध्ये तुमचं कॅरेक्टर कसं आहे याचा एक दाखला आपल्याला सरपंचाकडून मिळतो. त्यांच्याकडे परफॉर्मा असतो, एक स्टॅम्प असतो, एक शिक्का असतो, ते तुम्हाला देतात की ह्याचं कॅरेक्टर ओके आहे. त्यानंतर अनमॅरिड सर्टिफिकेट म्हणजे तुमचं लग्न झालेलं नाही याचंसुद्धा सर्टिफिकेट तुम्हाला सरपंचच देतो, ते त्यांच्याकडे परफॉर्मा असतात, तुम्ही जाऊन त्यांच्याकडे डायरेक्टली भेटला तर ते तुम्हाला देऊन देतील. रिलेशनशिप सर्टिफिकेट, आता हे काय असतं मित्रांनो, जर तुमचा भाऊ किंवा तुमचे वडील जर आर्मीमध्ये असतील त्यांना एक रिलेशनशिप सर्टिफिकेट मिळतं, ते सुद्धा तुम्ही इथे डायरेक्टली काढून घेऊ शकता. त्यानंतर NCC certificate, ABC जे काय तुमच्याकडे असेल ते तुम्हाला इथे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर स्पोर्ट्सचं जर तुमचं कोणतं एखादं सर्टिफिकेट असेल ते सुद्धा तुम्ही इथे काढून घेऊ शकता. हे झाले मित्रांनो आत्तापर्यंत कुठले सर्टिफिकेट जे फॉर्म भरताना लागतील ते गरजेचे सर्टिफिकेट. याच्यानंतर काही सर्टिफिकेट लागतील म्हणजे ॲफिडेविट एक लागतं, ते कसं करायचं काय करायचं याच्याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण की ह्यामध्ये सांगायला गेलो तर खूप व्हिडिओ खूप आपला मोठा होईल. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर सिम्पल आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. ॲफिलेट सर्टिफिकेट लागते, पॅन कार्ड, आधार कार्ड आजकाल सगळ्यांकडे आहे, ते सांगायची गरज नाही, ते पण तुमच्याकडे असणारच आहे. आणि त्याच्यानंतर एक लागतं ते म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन, ते तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर लागणार आहे. तर ते पोलीस व्हेरिफिकेशन सिम्पल तुमच्या पोलीस स्टेशनला गेलात तुम्हाला ते मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो एवढे सगळे सर्टिफिकेट लागतात, या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आणि पुन्हा एकदा सांगेल मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आत्ताच काढून ठेवा. खूप साऱ्या भरती ह्या वर्षी येणार आहेत, पोलीस भरती येणार आहे, SSC GD already चालू आहे, त्यासाठी सुद्धा मेडिकल आणि डॉक्युमेंट्स आहेत, ते सुद्धा डॉक्युमेंट तुम्हाला, हे जे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे सुद्धा फायद्याचे पडतील, ते पोलीस भरतीला सुद्धा फायद्याचे पडतील. अजून काही भरती आहेत त्यासाठी तुम्हाला फायद्याचे पडतील, army bharti तर पडतीलच पडतील. यावर्षी एक निश्चय करा आपल्याला, आत्ता जानेवारी महिना आहे, डिसेंबरच्या आधी तुम्हाला ही वर्दी घालून तुमच्या घरच्यांपुढे उभं राहायचं आहे. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा व्हिडिओ अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.